तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना, बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे. ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असत? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला. अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. तपास लागलाय तर तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांचे नाव घ्यायचे नाही, दुसऱ्याचे घ्या. ते म्हणला मी ह्यासलं पाप करणार नाही. मग म्हणले तू इथून निघून जातो. बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेला.
अण्णा, बीड बीडमधल्या तेरा सरपंचाचं सदस्यत्व रद्द जाहीर करण्यात आलेलं आहे.
संगीत
जात प्रमाणपत्र न दिल्यामुळे ही कारवाई करण्यात आली.
असे एकट्या जिल्ह्यातच नाही, सगळीकडेच होतात ते. जे वेळेच्या आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने, कायदा बनवतो आपण.
अण्णा.
पण माणिकराव कोकाटे असं म्हणाले.
संगीत दिघोळेपासून संगीत दिघोळेपासून santosh deshmukh पर्यंत ज्या काही हत्याकांड परळीमध्ये झाल्यात, चेतना कळसेपासून संतोष.
चेतना कळशेपासून चेतना कळसेपासून santosh deshmukh पर्यंत. आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये.